अमरावतीच्या खासदार नवनीत राणा व त्यांचे पती आमदार रवी राणा दाम्पत्य जास्त चर्चेत आले होते ते हनुमान चालिसा प्रकरणामध्ये. मातोश्रीसमोर हनुमान चालिसा वाचली म्हणून त्यांना अटकसुद्धा झाली होती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवनीत राणा यांची संपत्ती किती व राणा कुटुंबाचा व्यवसाय काय. नवनीत राणा यांच्याकडे तीन कोटींपेक्षा जास्त जंगम मालमत्ता तर रवी राणा यांच्याकडे सत्तर लाखांची जंगम मालमत्ता आहे. त्याचसोबत साडेसात कोटींची स्थावर मालमत्ता तर त्यांचे पती रवी राणा यांच्याकडे एक कोटी बावीस लाखांची स्थावर मालमत्ता आहे. राणा दाम्पत्याकडे मिळून ब्याण्णव तोळे सोने व राणा यांच्या ताफ्यात तीन चारचाकी वाहनं आहेत. त्यात दोन टोयोटा फॉर्च्युनर आणि एक फोर्ड अव्हेंडर आहे. सोबतीला नांदगाव, भातुकली, अमरावती येथे राणा दाम्पत्याच्या नावावर बरीचशी शेतजमीन आहे. नवनीत राणा व रवी राणा यांच्या नावावर जवळपास सात कोटींचं कर्ज देखील आहे. याचसोबत R Rana land developers and builders he construction company सुद्धा राणा कुटुंबीय चालवितात. व्याज, रेंट, शेती, व्यवसाय, खासदारकी यातून मिळणारे उत्पन्न हे राणा कुटुंबाचे उत्पन्नाचे मार्ग आहेत व नवनीत राणा यांच्यावर फसवणुकीचा एक फौजदारी गुन्हा देखील दाखल आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.